मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कासव आणि बदक ही गोष्ट. एकदा एका तलावाजवळ एक कासव आणि दोन बदक मित्र राहत होते. समुद्र कोरडा पडल्याने बदकांनी नवीन ठिकाणी स्थलांतर करण्याचा निर्णय घेतला. कासवालाही त्यांच्याबरोबर जायचे होते, परंतु तो उडू शकत नव्हता आणि म्हणून त्याने बदकांना त्याला त्यांच्याबरोबर घेऊन जाण्याची विनवणी केली. बदकांनी त्याला समजून घेतले आणि त्याला सोबत घेऊन जाण्याचा निर्णय घेतला. त्यांनी आपल्या चोचीत एक काठी धरली आणि कासवाला तोंडात काठी धरायला सांगितली आणि कासवाला तोंड न उघडण्याचा इशारा दिला. ते उंच उडत असताना काही लोकांना वाटले की कासवाचे अपहरण होत आहे आणि ते म्हणाले, अरे बिचारे कासव. यामुळे कासवाला राग आला आणि त्याने लगेच काहीतरी बोलण्यासाठी तोंड उघडले. तोंड उघडल्यावर कासव जमिनीवर पडले आणि मरण पावले. तात्पर्य, बोलण्यापूर्वी विचार करा. सूचना नीट ऐकून त्यांचे पालन करा.